नमस्कार मित्रांनो, 11 जानेवारी रोजी MPSC गट क ची जी पूर्व परीक्षा झाली त्यामधील गणिताचे प्रश्न आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न काय आहे पहा. एका संख्येची 4 पंचमांश ही त्या संख्येच्या 60% पेक्षा 10 ने जास्त असल्यास ती संख्या कोणती? एका संख्येची म्हणजे एक संख्या ती घ्यायची x, बरोबर, ती एक संख्या आहे. एका संख्येची 4 पंचमांश म्हणजे एका संख्येला कितीने मल्टिप्लाय करायचं, कितीने गुणायचं, 4 पंचमांश म्हणजे 4/5 ने गुणायचं. ही त्या संख्येच्या म्हणजे ही जी संख्या आहे म्हणजे एका संख्येच्या 4 पंचमांश ही आहे म्हणजे इक्वल टू ही त्या संख्येच्या, कोणत्या, त्या संख्येच्या, ती संख्या कोणती आहे x, त्या संख्येच्या 60%, त्या संख्येच्या 60% म्हणजे त्या संख्येच्या म्हटलं तर 60 गुणिले 60/100, x गुणिले 60/100, 60%, 60% पेक्षा 10 ने जास्त आहे, 10 ने जास्त आहे. हे असं एक समीकरण आपल्याला या ठिकाणी मिळाले. म्हणजे एका संख्येची बघा, एका संख्येची 4 पंचमांश म्हणजे x गुणिले 4/5 ही त्या संख्येच्या 60% पेक्षा, त्या संख्येच्या 60% पेक्षा म्हणजे त्या संख्येच्या 60% म्हणजे ती संख्या गुणिले 60/100 अधिक 10 करायचं, कारण काय दिलेलं आहे 10 ने जास्त असल्यास ती संख्या कोणती, म्हणजे x ची किंमत या ठिकाणी आपल्याला काढायची. समीकरण सोडवण्याची प्रॅक्टिस हवी मित्रांनो, तर हा प्रश्न समीकरण बनवणे आणि समीकरण सोडवणे याची प्रॅक्टिस आपल्याला पाहिजे. इझिली सुटू शकतो हा प्रश्न, फक्त समीकरणाची ओळख पाहिजे आणि x ची व्हॅल्यू, चिन्हांची अदलाबदल, संख्यांची अदलाबदल कशा प्रकारे करायची याची प्रॅक्टिस हवी. तर इथे काय होईल मित्रांनो, तर इथे होईल आपलं 4x/5 बरोबर. आता बघा इथं 100 मधला एक शून्य आणि 60 मधला एक शून्य असा कॅन्सल होईल, त्यामुळे 6x भागिले 6x भागिले 10 अधिक 10. ओके, त्याच्यानंतर मित्रांनो 6ला 2 ने भागलं तर किती येईल उत्तर? 3, आणि इथे 10ला भागल्यानंतर 5, म्हणजे आपल्याला काय मिळालं तर 4x छेद 5 बरोबर 3x छेद 5 अधिक 10. पुढे 4x छेद 5 वजा 3x छेद 5, कारण का 3x छेद 5 बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला आल्यानंतर अधिकचे वजा होतील आणि या बाजूला म्हणजे उजव्या बाजूला समीकरणाच्या फक्त 10 ही संख्या राहिली. बघा या ठिकाणी हे दोन अपूर्णांक आहेत, छेद समान आहे त्यामुळे एकदाच छेद घेतला आणि 4x वजा 3x केलं तर हे झालं x. तर x छेद 5 बरोबर 10, म्हणून x बरोबर 5 गुणिले 10 म्हणजे 50 ही x ची किंमत आली. म्हणजे आपल्याला जे सांगितलं होतं की ती संख्या कोणती, तर ती संख्या 50, पर्याय क्रमांक 3 हे आपलं बरोबर उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न आहे मिश्र धातूवर आधारित, म्हणजे मिश्र धातू मिश्रणावर आधारित हा प्रश्न आहे. तर मिश्र धातू ए आणि बी मध्ये तांबे आणि जस्त यांचे प्रमाण अनुक्रमे 4:3 आणि 9:5 आहे. म्हणजे मिश्र धातू या ठिकाणी दोन दिलेले आहेत, कोणते? ए आणि बी. मिश्र धातू दिलेले आहेत ए आणि बी, त्यामध्ये काय काय आहे तर तांबे आहे आणि जस्त आहे, तांबे आणि जस्त. ए मध्ये तांबे आणि जस्त याचं प्रमाण आहे 4:3, तर बी मध्ये आहे 9:5, म्हणजे तांब्याचं प्रमाण 9 तर जस्ताचं प्रमाण 5 आहे. मित्रांनो हे दोन्ही मिश्र धातू समान प्रमाणात, हा महत्त्वाचा मुद्दा आहे की हे दोन्ही मिश्र धातू समान प्रमाणात मिसळून सी हा मिश्र धातू तयार केलाय. तर सी मिश्र धातूतील तांबे आणि जस्त याचे प्रमाण किती आहे? मित्रांनो या ठिकाणी एक मुद्दा लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण ए चा विचार करतोय त्यावेळेस तांब्याचा भाग 4 आहे तर जस्ताचा भाग 7 आहे, 3 आहे. म्हणजेच ए चा एक भाग जो बनतो, ए मिश्र धातूचा एक भाग जो बनतो तो तांब्याच्या 4 आणि जस्तच्या 3 अशा भागांपासून बनतो. म्हणजे टोटल ए चे असतात 7 भाग, 7 भागांपैकी 4 भाग तांबे आणि जस्त आहे ते 3 भाग आहे. त्याचप्रमाणे बी या मिश्र धातूमध्ये 9 भाग हे तांबे आहे आणि जस्त आहे 5 भाग, म्हणजे एकूण भाग आहेत 14. त्या 14 भागांमधले तांबे या धातूचे 9 भाग आहेत आणि जस्त या धातूचे 5 भाग आहेत. मित्रांनो पुढे काय दिलंय की सी हा मिश्र धातू तयार केला त्यावेळेस त्यावेळेस दोन्ही ए आणि बी हे समप्रमाणात घेतले. समप्रमाणात घेतले म्हणजे काय, आता बघा इथे 7 भाग आहेत आणि इथं 14 भाग आहेत. समप्रमाणात घ्यायचे म्हणजे दोन्हीचे समान भाग घ्यायचे. म्हणजे जर या बी चे जर 14 भाग आहेत तर ए चे सुद्धा 14 भाग हवेत मित्रांनो, ए चे सुद्धा 14च भाग घ्यायला हवेत. जर मित्रांनो ए चे 14 भाग घेतले तर त्यामध्ये तांबे किती असेल, 7 भागांमध्ये तांबे असते 4, तर 4 7 भागांमध्ये 4 असते तर 14 भागांमध्ये त्याचं प्रमाण दुप्पट होईल, म्हणजे तांबे होईल 8 भाग आणि जस्त पण दुप्पट होईल, म्हणजेच जस्त आहे 3 भाग तर त्याची दुप्पट म्हणजे 6 भाग हे जस्तचे होतील. त्यावेळेस ए चे किती होतील, 14 भाग, बरोबर. म्हणजे ज्यावेळेस 14 भाग ए प्लस बी चे पण 14 भाग घेतले जातील त्यावेळेस सी चे 28 भाग होतील असं आपण समजू. परंतु त्या 28 भागांमध्ये ए मध्ये तांब्याचे आलेत किती आलेत, 8, आणि बी मध्ये जे आहेत बी चे तर 14चे आपल्याला प्रमाण दिलेलं आहे ते 9 भाग, म्हणजे तांबे जे सी मध्ये असणार आहे ते 8 अधिक 9 म्हणजे 17 भाग तांबे असेल आणि जस्त असेल, जस्त किती असेल मित्रांनो, जर जस्त असेल बघा 6 भाग जस्त ए मध्ये असेल आणि 5 भाग जस्त हे बी मध्ये असेल, म्हणजे 6 आणि 5 11. म्हणजे ज्यावेळेस सी चे 28 भाग होत आहेत, ज्यावेळेस सी चे 28 भाग होतात त्यातले 17 भाग असणारे तांबे आणि 11 भाग असणारे जस्त, म्हणजे 17 17 11 या प्रमाणामध्ये तांबे आणि जस्त यांचं प्रमाण असेल कुठल्या नवीन तयार होणाऱ्या मिश्र धातूमध्ये. अशा प्रकारे मिश्रणाचा हा प्रॉब्लेम आपल्याला या ठिकाणी सॉल्व्ह करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे सरळ व्याजावर आधारित. सरळ व्याजाने 5,000 रुपयांची रक्कम 3 वर्षात 5,600 रुपये होते, तर व्याजदरात 3% वाढ केली तर याच मूळ रकमेचे 3 वर्षानंतर किती व्याज होईल? मित्रांनो सरळ व्याज याचा फॉर्म्युला काय आपल्याला माहिती आहे का? तर सरळ व्याजाचा फॉर्म्युला काय आहे, तो आहे PN, तो आहे P गुणिले N गुणिले R भागिले 100. P principal म्हणजे मुद्दल, N म्हणजे किती काळासाठी रक्कम ठेवलेली आहे आणि R म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे व्याजाचा दर. <clears throat> या ठिकाणी 5000 रुपये गुंतवलेत मित्रांनो, 5000 रुपये गुंतवलेत 3 वर्षासाठी, तर मिळालेत बघा 5600, म्हणजे 3 वर्षात व्याज किती मिळालं, व्याज मिळालं 600 रुपये, बरोबर. तर या फॉर्म्युल्यामध्ये आपण त्या किमती ठेवूयात, म्हणजे सरळ व्याज 600, प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल अमाऊंट होते 5000 रुपये आणि वेळ किती वेळासाठी ठेवलेली तर 3 वर्षांसाठी, गुणिले R भागिले 100, 100चे 2 शून्य, 5000चे 2, 5000 मधले 2 शून्य कॅन्सल झाल्यानंतर आपल्याला मिळालं 600 बरोबर 50 गुणिले 3 गुणिले R असं समीकरण मिळालं. म्हणजेच काय मिळालं तर 600 हे 50 गुणिले 3 600 ला भागिले येणार, बरोबर. तर हे सोडवल्यानंतर 50चा 1 शून्य, 600चा 1 शून्य, 3 1 3 आणि 3 3ने 60ला भागल्यानंतर 20 उत्तर येईल आणि 5ने पुन्हा 20ला भागल्यानंतर 4 उत्तर येईल, म्हणजे व्याजाचा दर आपला 4% आला. पुढे आपल्याला प्रश्न विचारला की व्याजाचा दरात 3% वाढ केली, म्हणजे व्याजाचा दर किती केला, व्याजाचा दर जर 7% केला, 7%, तर 3 वर्षानंतरच किती रुपये मिळतील त्याच रकमेवर, म्हणजे 5000वर. तर आपण आता व्याज परत एकदा काढून घेऊयात. बघा पुन्हा तोच फॉर्म्युला, 5000 गुणिले 3 गुणिले इथं फक्त व्याजाचा दर आपण 4च्या ऐवजी, म्हणजे आपल्याला या ठिकाणी सुरुवातीचा व्याजाचा दर काय आहे तो आपल्याला पहिल्यांदा काढावा लागेल आणि त्यानंतर 3% म्हणजे 3 ने त्याच्यात वाढ करायची. तर हे सोडवल्यानंतर बघा 50 गुणिले 3 आणि 150, 150 गुणिले 7 ते होतं 1050. हे आलं व्याज आणि आपले मुद्दल आहे 5000 अधिक 1050, म्हणजे 3 वर्षानंतर 7% व्याजदर असेल तर मिळणारी रक्कम असेल 6050 रुपये. 6050 रुपये. पर्याय क्रमांक 4 आपलं बरोबर उत्तर असेल.